बेळणे खुर्द गावचे सरपंच अविनाश गिरकर यांचा उबाठा युवा पदाधिकाऱ्यांसमवेत भाजपमध्ये प्रवेश. उबाठा सेनेचे उपशाखा प्रमुख, युवासेना उपविभाग प्रमुख, युवा शाखा प्रमुख अशा युवकांच्या फौजा भाजपमध्ये दाखल. मंत्री नितेश राणे यांनी केले भाजपात स्वागत. बेळणे खुर्द गावचे सरपंच अविनाश गिरकर यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत भाजपात पक्षप्रवेश केला आहे. पालकमंत्री नामदार नितेश राणे यांनी सरपंच आणि त्यांच्या सहकार्याचे भारतीय जनता पार्टीत स्वागत केले. भाजपच्या शाली परिधान करून त्यांना पक्षप्रवेश दिला. मंत्री नितेश राणे यांच्या कामाची धडाडी आणि त्यांच्या विचारावर प्रेरित होऊन आपण सर्व युवक भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचे सरपंच अविनाश गिरकर यांनी सांगितले. यावेळी उबाठा पक्षाचे उपशाखा प्रमुख उदय चाळके, उपविभाग प्रमुख युवासेना गणेश गिरकर, युवासेना शाखा प्रमुख रोहन चाळके, दया चाळके, प्रसाद चाळके, अमोल लाड, विशाल लाड, अनिल चाळके, अनिश चाळके, संदेश चाळके, संदेश तांबे, निखिल तांबे, उदय मुंज, संजय पुजारे आदींसह ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. Number one Nirdhar news, Kankavli.